म माझं नाव नारायण जगन्नाथ वझे अरुण वझे या नावाने सर्विक सर्वकडे प्रपरिचित एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये आणीवाणी लागली त्यावेळी आम्ही कॉलेज जीवन जगत होतो आणि आणीवाणी लागली ही कशी लागली पण दुसऱ्या दिवशीचा पेपर जो आला सगळे सगळे जे पेपर आले त्या पेपरवर सगळे अग्रलेख हे कोरे होते म्हणजे पेपरवाल्यांनासुद्धा जे वर्तमानपत्र आहेत प्रिंट मीडिया तेव्हा प्रिंट मिडियाच होता त्यांनासुद्धा त्याची दडपशाही जाणवली होती आणि परतमानपत्रावर सेन्सॉरशिप लादली गेलेली होती त्याच्यामुळे आणीबाणीचं गु गुणगान करणाऱ्याच बातम्या सर्वत्र येत होत्या त्यामुळे देशामध्ये दे काय चाललं आहे काय नाही काय काय चाललंय ह्याच्या संदर्भात सर्वांना माहिती मिळत नव्हती फक्त सरकारचा केंद्र सरकारचा वीस कलमी कार्यक्रम हाच सगळीकडे राबवला जात होता दडपशाही सगळीकडे होती कुठेही बोलता येत नव्हतं चार चौघात आणि अशा प्रकारे विरुद्ध लढा करायचं ठरवलं रास्व संघाची इथे आत्मेश्वर मंदिरमध्ये शाखा चालायची दररोज सात सत्तर उपस्थिती असायची आणि चार जुलै एकोणीसशे पंच्याहत्तरला संघावर बंदी आली आम्ही त्या दिवशी माननीय सुरेशरावजी केतकर आमच्या शाखेला भेट दे भेटीसाठी आलेले होते आणि त्याचवेळी वा बातमी आली की संघावर बंदी आलेली आहे मग आता काय करायचं असं आम्ही त्यांना प्रश्न विचारला ते म्हणाले तुम्ही थंड राहा काय करायचं असेल ते ठरवलं जाईल त्याप्रमाणे तुम्हाला सर्व मिळेल माहिती मिळेल असं झाल्यानंतर काही काळानंतर दुसऱ्या दिवशी आम्ही तिथे परत खेळायला गेलो तर एक सरंगळ आणि सावंत या नावाच्या दोन पोलिसांची जोडगोळी होती ती जोडगोळी आली आणि त्याने सांगितलं इथे खेळायचं नाही तुम्हाला हे खेळता येणार नाही मग म्हटलं संघावर बंदी असली तरी आम्ही इथे खेळतो आहे ते ध्वड लावलेलं आहे शाखेच्या आज्ञा ना नाहीत काही नाही मग तुम्ही आम्हाला कसं सांगता तुम्ही जास्त शाणपणा करू नका तुम्हाला आम्ही अटक करून जाऊ तुम्ही असून इथे खेळायचं नाही ठीक आहे म्हटलं आणि हे सावंत आणि सरंगळ ही जोडी होती पोलिसांची ती हा आणीमाणी विरोधातच जे काम आणीमाणीच्या बाजूने आणि आणीमाणीच्या विरोधात जे जे कोण होते त्यांच्यासाठी पुढे त्यांनी खूपही सगळ्यांना त्रास दिलेला होता सावंतवाडीतले प्रसिद्ध यश ठेकेदार वसंतराव देशपांडे हे दररोज सकाळी गांधी चौकामध्ये दूध न्यायला यायचे तर त्यांना तिथेच अटक केली मिसाखाली आणि घेऊन गेले डॉक्टर गणेश सदाशिव लेले हे वयो वृद्धगृहस्थ त्यांनाही मिसाखाली अटक केली त्यांचा मुलगा रत्नाकर लेले ह्याला अटक अट्ट करण्यासाठी पोलीस खूप मागावर होते तरी ते सिथापिने चुकत होते शेवटी सावंतवाडी शहरामध्ये एक सावित्री नावाचा सिनेमा लागला होता तो सिनेमा बघायला ते गेले असताना मध्यंतरामध्येच त्यांना मिसाखाली अटक करून घेऊन गेले संपूर्ण शहरभर ह्याच्या धपक्या आवाजामध्ये चर्चा होती इतकी दडपशाही होती की कोण कुन कोणाला उघडपणे बोलू शकत नव्हतं